आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित माझ्या शिवभक्तांनो, तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जयंती. आज मी स्वराज्याचे संस्थापक शूरयोद्धा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द बोलणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज हे लहानपणापासून अत्यंत हुशार व बुद्धी चाणक्ष होते. छत्रपती शिवाजी महाराज या नावाचा अर्थ माहित आहे का हो तुम्हाला? नाही माहित ना? जाऊ द्या, मी सांगते. छ म्हणजे 36 हत्तीचे गड असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात फिरणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीते, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, ज म्हणजे जाणता राजा, जाणता राजा. छत्रपती शिवाजी महाराजांनी लहान वयातच आपल्या मावळ्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आणि आम्ही आज स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींना लिहिला, छत्रपतींना लिहिला. शिवाजी महाराज म्हणतात, कोणी चुकत असेल तर त्यांना सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्यांना सत्याची वाट दाखवा, आणि नडला तर मराठ्यांची जात दाखवा, मराठ्यांची जात दाखवा. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब काय म्हणतोय सांगू? सांगते. हे अल्लाह, दुश्मन दिया तो कौन दिया, सो घोंसला जैसा दिया, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, मेरा दिलदार दुश्मन तेरे पास आ रहा है, पास आ रहा है. शेवटी जाता जाता एवढंच बोलेल, शेवटी जाता जाता एवढंच बोलेल, सागराचे पाणी कधी आटत नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटत नाही. सागराचे पाणी कधी आटत नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटत नाही. अरे हाच काय, हजार जन्म घेतले तरी महाराजांचा नाद कधी सुटत नाही, महाराजांचा नाद कधी सुटत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
अतिशय ओघवत्या आणि जोशपूर्ण शैलीमध्ये श्रद्धाने आपल्या.